नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एक लाख पंचावन्न हजार रुपयाला विक्री करण्यात आलेल्या कोथिंबीरच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत. ऑगस्ट महिन्यातली चौदा तारीख आहे आज. तर शेतकरी बांधवांनो, आपण एका शेतकऱ्याकडे मुलाखत घेण्यासाठी, त्यांची यशोगाथा ऐकण्यासाठी आपण आलेलो आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकतायत हा संपूर्ण प्लॉट एक एकरचा आहे. जवळपास आज पेरणी करून पस्तीस दिवस झालेले आहेत. दोन दिवसामध्ये या प्लॉटची हार्वेस्टिंग होणार आहे, म्हणजे प्लॉट काढणीसाठी योग्य झालेला आहे. तर आपण थोडक्यात या शेतकऱ्याची पूर्ण डिटेल्स यशोगाथा पहिल्यापासून तर एंडिंगपर्यंत, त्यांची मेहनत असेल, कधी काही केलेलं आहे ते आपण शेतकऱ्याकडूनच ऐकूयात. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा संपूर्ण,
हं. मोतीबोनी प्रताप गोविंद.
थोडं मोठ्या आवाजाने.
मोतीबोनी प्रताप गोविंद, कोळपा, तालुका लातूर, जिल्हा लातूर.
गाव इथलं पत्ता? अच्छा,
हं.
जिल्हा लातूर. कितक्याला विक्री झालेली आहे प्लॉटची आज?
ही एक पंचावन्नला.
एक लाख पंचावन्न हजार रुपयाला विक्री करण्यात आलेली आहे.
हं.
आज किती दिवस झालं पेरणी करून?
आता याला झालं पस्तीस दिवस.
पस्तीस दिवस कंप्लीट झालेले आहेत.
हं.
तर मला थोडक्यात या व्हिडिओमध्ये अशी माहिती कळवा की तुम्ही ह्याला अगोदर काय काय केलेलं आहे, फवारणी असेल, पाणी नियोजन असेल किंवा खत असेल,
हं. याला पाणी पावसाचंच पाणी आहे.
पावसाच्या पाण्यावरती केलेलं आहे.
हां.
तर
आणि पेरते वेळेस दोन पोते डी पी पेरलेला आहे.
बर बर हम्म हम्म
हं. त्याच्यामुळं पावसाच्याच पाण्यावर आहे.
पावसाच्याच पाण्यावरती आहे.
हं.
मला सांगा, पेरणी करण्या अगोदर इथं जमिनीची मेहनत काय काय केलं?
आणि
इथं कोणतं पीक होतं कोथिंबीर घेण्या अगोदर?
तीळ होती, तीळ.
तीळ पीक होतं, उन्हाळी तीळ होती.
हां, उन्हाळी तीळ होता.
आणि उन्हाळी तीळ निघाल्यानंतर तुम्ही इथं रोटर असेल काय काय केलंय?
हां, रोटर केलं, पुन्हा पाळी मारली, तिरी मारून बैलाच्या दोन पाळ्या घातल्या.
ती बैलाच्या दोन पाळ्या घातल्या,
हं. आणि मग पुन्हा बैलावरच पेरलेली ही पेर.
बैलावरतीच पेरणी करण्यात आलेली आहे.
हं.
आता हे बियाणं कोणतं आहे सर?
ही बियाणं कसते.
कास्ती बियाणं आहे.
हं.
मला सांगा, एकरी आता एक एकरचा प्लॉट आहे का त्याच्यापेक्षा जास्त आहे?
हं. नाही, एकरभर आहे.
एक एकर आहे. तर किती किलो बियाणं वापरले तुम्ही?
हं. आता बघा की पंचवीस सव्वीस किलो असेल कट्ट्यात, एक कट्टा बी पडले.
हां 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 सव्वीस किलो बियाणं वापर करण्यात आलेला आहे शेतकरी बांधवांनो.
हं. हं.
कारण की बियाणं सव्वीस किलो वापर करायचं त्याचं कारण सांगतो तुमच्याशी. तुम्ही पाहू शकतायत अतिशय काळसर जमीन आहे.
हं.
पावसाळ्याच्या दिवसामध्ये बियाणं कमी लागतं, पण मुरमाड जमीन जर असेल तर बियाणं आपल्याला एकरी तीस ते बत्तीस किलोपर्यंत वापर करावा लागतो.
हं.
इथं जमीन काळी असल्यामुळे या शेतकऱ्यांनी सव्वीस किलो बियाणं इथं वापर करण्यात आलेला आहे.
हं.
तर राहिला विषय सर, अतिशय महत्त्वाचं म्हणजे आम्ही एक अचंबितमध्ये पडलो आहेत की बरेच ठिकाणी आज करपा असेल, ओला करपा असेल किंवा ठिपका असेल, हे बरेच ठिकाणी प्लॉटमध्ये पाहायला मिळतं.
हं. याच्यावर काहीच नाही, तीन फवारण्या केलेल्या आहेत आपण.
तीन फवारण्या करण्यात आलेल्या आहेत.
हं.
तुम्हाला आज चौथी करायची आहे.
आता आज चौथी करायची अजून. हं.
चौथी फवारणी कशासाठी सर नेमकं?
ते कलर येण्यासाठी आता.
कलर येण्यासाठी आणि काडी चांगली मजबूत बनण्यासाठी आणि रोगराई येऊ नये म्हणून.
हं. हं. हं.
तर मला सांगता आता तीन फवारणी, पहिली फवारणी किती दिवसाला केलो, दुसरी असेल, तिसरी असेल?
तर पहिली फवारणी बाकी खुरपण झाल्यावर एक खुरपणाच्या आधी केली ती चार दिवसानं.
खुरपण कितव्या दिवशी केलं तुम्ही?
आता हे महिना महिना वीस दिवस झाल्या.
कोथिंबीर पेरणी केल्यानंतर वीसव्या दिवशी खुरपण केलं.
हम्म. हम्म.
खुरपणीसाठी खर्च किती आला तुम्हाला?
पाच हजाराचा.
एवढा जास्त खर्च येतो
हम्म गुत्त दिलं बा बायाला.
म्हणजे तण गवत खूप अतिशय प्रमाणामध्ये होतं.
हम्म गवत होतं बारीक. हम्म.
तणनाशक घेतलं होतं का इथं?
नाही नाही, तणनाशक नाही.
अच्छा अच्छा, तणनाशक तुम्ही घेतलं नाही, म्हणजे खुरपणी केलं.
हम्म.
खुरपणी करण्याच्या अगोदर पहिली फवारणी का खुरपणी झाल्यानंतर?
पहिली फवारणी खुरपणाच्या आधी केली.
खुरपण्याच्या अगोदर पहिली फवारणी झाली,
हम्म. आणि पुन्हा खुरपल्यावर दोन झाल्या.
खुरपणी झाल्यानंतर दोन झाल्या. कितव्या कितव्या दिवशी म्हणजे एक आंतर फवारणीचा?
एक चार दिवसानं.
दर चार दिवसाला तुम्ही तीन फवारणी आजपर्यंत केले आहेत.
हम्म. हम्म.
आज पण तुमची चौथी फवारणी होणार आहे. तर पाठीमागली फवारणी करून किती दिवस झाले आज?
पाठीमागली फवारणी करून एक आठ रोज झाले.
आठ रोज झालेत.
हम्म.
मला एक सांगा सर, आता इथं आपण संपूर्ण प्लॉट थोडं चक्कर घेतलं प्लॉटची, तर कुठंच आपल्याला पानावरती करपा असेल किंवा डाग असेल किंवा कुठं आपल्याला चमक असेल असं कुठं तरी नगण्य प्रमाणामध्ये पाहायलाच मिळत नाही.
हम्म. हम्म.
त्याचं कारण सर?
नाही नाही, फवारणीमुळं.
हां हां,
हां, फवारणी सतत करण्यामुळं रोगराई त्याला येऊ दिली नाही आम्ही. हां.
रोगराई येऊ दिली नाहीत. आता आजपर्यंत टोटल खर्च जर बघितला तर एक अंदाजी किंमत तुम्हाला किती, म्हणजे खर्च किती झाला तुमचा?
टोटल आता टोटल खर्च म्हणलं तर तीस हजार झालाच.
तीस हजारच्या जवळपास आपलं खर्च इथं एक एकरमध्ये गेलेला आहे.
हम्म. हम्म.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकतायत पस्तीस दिवसाच्या हिशोबाने जर बघितला तर एक लाख पंचावन्न हजार रुपयाला विक्री झालेली आहे.
हम्म.
मान्य करतोय पाठीमागच्या महिन्यामध्ये रेट नव्हते, अचानक रेट वाढल्यामुळे या शेतकऱ्यांना त्याचा चांगलाच मोबदला मिळालेला आहे.
हम्म. हम्म.
बरेचसे बरेचसे प्लॉट आज तुमच्या अवस्थेमध्ये आहेत, पारच गेले, लोकांनी खर्च केले नाहीत, करपा आलेला आहे म्हणून सोडून दिले, परंतु तुम्ही प्लॉट लास्टपर्यंत टिकवलो म्हणून तुम्हाला कुठंतरी एक लाख पंचावन्न हजार रुपयाची किंमत आपल्याला मिळाली.
गेलेत गेलेत पारच. हम्म. हम्म. मिळाली.
तर मला एक सांगा अजून एक, हे पेरणीमधला दोन लाईनमधला अंतर किती आहे सर?
सहा इंच.
सहा इंच आहे का नऊ इंच आहे?
हम्म, सहा इंच आहे.
दोन लाईनमधलं अंतर तुम्ही बघू शकताय, सहा इंचाचं ठेवण्यात ठेवण्यात आलेलं आहे.
हम्म. सहा इंचाचा. आणि बैलावर पेरणी केलेली आपण.
बैलावरती, बैलचलित यंत्रावरती पेरणी करण्यात आलेली आहे.
हम्म. हम्म बैल यंत्र.
याला काही बीज प्रक्रिया वगैरे केलं होतं का तुम्ही?
नाही नाही, काही नाही, काहीच नाही.
बीज प्रक्रिया केलं नव्हतं. अच्छा, आपण संपूर्ण थोडं प्लॉट चेक करण्यात यावे.
हम्म.
तुम्ही पाहू शकता शेतकरी बांधवांनो, अगदी रोडच्याच बाजूला हा प्लॉट आहे.
हम्म.
लातूर नांदेड हायवे आहे. कोळपा शेजारी, कोळपा कोळपा गावाच्या कोळपा गावामध्येच हा प्लॉट आहे.
हा, कोळप्यातच कोळप्यातच.
अगदी पुलाच्या बाजूला प्लॉट आहे.
हम्म.
तर तुम्हा तुम्हा कुणाला जर प्रत्यक्षामध्ये प्लॉट जर पाहिजे असेल तर तुम्ही स्वतः येऊन प्लॉट पण पाहू शकतायत. अगदी दोन दिवसामध्ये हा प्लॉट शनिवारी निघणार आहे.
हम्म, शनिवार रविवार.
आज गुरुवार आहे, दोन दिवस आहेत तुमच्याकडे. तर मित्रांनो, तुमच्याकडे पण कोथिंबीर शेती जर असेल तर अतिशय महत्त्वाचं, कधी काय होईल ते आपल्याला सांगता येणार नाही, परंतु कोथिंबीर शेती जर केली तर आपल्याला लास्टपर्यंत तिथं खर्च करावाच लागतो, लास्टपर्यंत क्वालिटी टिकवावंच लागतो.
हम्म.
जर क्वालिटी असेल तर पैसे आपले शंभर टक्के होणार आहेत. त्याचं जिवंत उदाहरण आपल्याला आज इथं पाहायला मिळालेलं आहे. सर, अजून एक तुमचं काय अनुभव कोथिंबीरबद्दल?
हम्म. काय नाही, आता अजून पेरायची आहे डबल हे गेल्यावर.
अजून ही गेल्यावर डबल अजून इथंच पेरणी करायची आहे.
हम्म. पेरणी करायची आता अजून.
अच्छा अच्छा, आता पेरणी आता तुम्ही पूर्व पश्चिम केले तर आता कशी करणार?
हम्म. हा, आता ही दक्षिण उत्तर.
आता आता दक्षिण उत्तर कोथिंबीरची पेरणी करणार आहेत.
हम्म.
अच्छा अच्छा, सर तुमचं परत एकदा संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव मोती बोने प्रताप गोविंद.
मोतीबहिणी प्रताप गोविंद.
हं.
चालते सर, तुम्ही थोडक्यातच तुमची अतिशय खूप मोलाची माहिती आमच्याशी दिलात, आमच्या शेतकऱ्यांशी त्याचा नक्कीच फायदा होईल.
हं.
तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद सर.
हं. हो.